पाच फेब्रुवारी रोजी महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या कारंजा येथील भेटीत विश्वमांगल्य सभेच्या महिला कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या राष्ट्रव्यापी मातृ संघटनेच्या कार्याची माहिती दिली. प्रत्येक घरामधील माता देवदेश धर्माचे चिंतन करणारी आदर्श माता निर्माण व्हावी व आपली गृहरचना पुन्हा एकदा महापुरुषांना जन्म देणारी शक्ती केंद्रे व्हावी, याच मुख्य उद्देशाने विश्वमांगल्य सभेची स्थापना एकोणवीस जानेवारी दोन हजार दहा रोजी परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज यांच्या प्रेरणेने तिलकुंद चतुर्थी गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर झाली. संघटनेचे हे तपपूर्ती वर्ष आणि या घटिकेला राज्यपालांना भेटून माहिती देण्याचा योग आला, याचा सर्वच कार्यकर्त्यांना आनंद झाला. या बारा वर्षामध्ये बारा पूर्वकालीन कार्यकर्त्या, एकशे पन्नास प्रवासी कार्यकर्त्या यासोबतच संपूर्ण भारतामध्ये एकवीस प्रांतात व भारताबाहेर आठ देशात कार्य सुरू आहे. मासिक सदाचार सभा हे नित्य कार्य आहे. महिलांच्या कार्यासोबतच संस्कार सभा, छात्रसभा व सेवा विभाग असे तीन आयाम कार्य करत आहेत. या भेटीदरम्यान अशी माहिती महिला भगिनी कार्यकर्त्यांनी राज्यपाल यांना दिली आहे. यावेळी राज्यपाल कोश्यारी यांनी विश्वमांगल्य सभेच्या कार्याची संपूर्ण विश्वाला आज गरज आहे व लवकरच आपण मातृशक्ती हे कार्य संपूर्ण विश्वात पोहोचवाल या शुभेच्छा दिल्या. यावेळी विदर्भ प्रांत अध्यक्षा अंजली कोडापे, वाशिम जिल्हा संघटक वृषाली लक्रस, कारंजा शाखेच्या उपाध्यक्षा मनीषा जोशी, कार्यालय प्रमुख पल्लवी अनसिंगकर, सचिव जानकी देशपांडे यांनी राज्यपालांचे विश्वमांगल्य सभेच्या वतीने स्वागत केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.